राज्यस्तरीय नेटबॉल स्पर्धेचे मोहाडीत भव्य उद्घाटन. महाराष्ट्र ॲम्युचर नेटबॉल असोसिएशनच्या मान्यतेने धुळे जिल्हा हौशी नेटबॉल असोसिएशन धुळेद्वारा धुळे शहराच्या मोहाडी उपनगरातील श्री शिवाजी क्रीडा मंडळ आयोजित धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष कुणाल संजय पवार व मोहाडीचे युवा नेते आकाश विनायक शिंदे यांच्या सौजन्याने अठरावी राज्यस्तरीय सब ज्युनियर सोळा वर्ष आतील व ज्युनियर एकोणावीस वर्ष आतील मुले व मुलींच्या नेटबॉल अजिंक्यपद स्पर्धेचे धुळे शहराच्या मोहाडी उपनगरातील श्री पिंपळादेवी विद्यालयात आज मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक विनायक बापू शिंदे, महाराष्ट्र ॲम्युचर नेटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष विपिनभाई कामगार, अखिल भारतीय नेटबॉल असोसिएशनचे उपाध्यक्ष तथा महाराष्ट्र ॲम्युचर नेटबॉल असोसिएशनचे महासचिव डॉक्टर ललित जिवाणी गोंदिया, सहसचिव श्याम देशमुख भंडारा, धुळे जिल्हा क्रीडाधिकारी अविनाश टिळे, क्लबचे उमवी जळगाव क्रीडा संचालक डॉक्टर रिपीट घ्या. धुळे जिल्हा कबची उमवी जळगाव क्रीडा संचालक डॉक्टर दिनेश पाटील, अनिल संचेती, कुणाल पवार, योगेश वाघ, मोहाडी नगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय श्री जीवन बोरसे, अशोक तोटे, कैलास गर्दे, पिंपळादेवी विद्यालयाचे प्राचार्य आर व्ही पाटील आदी उपस्थित होते. या स्पर्धेसाठी राज्यभरातून एकूण आठशे तीस खेळाडू मुलं, मुली, संघ व्यवस्थापक, प्रशिक्षक, पंच अधिकारी आणि पदाधिकारी सहभागी झाले आहेत.
हा जो आमचा भाग आहे हा उपनगराचा भाग आहे आणि याला असं म्हटलं जातं की उपेक्षित गोरगरीब कष्टकऱ्यांचा असा हा भाग आणि अशा या कार्यक्षेत्रामध्ये आमची शाळा, या शाळेमध्ये बापूजींच्या आशीर्वादाने आणि आमच्या संस्थेच्या आणि सर्व संचालकांच्या मार्गदर्शनाने आणि आमच्या गावकऱ्यांच्या पाठिंब्याने आम्ही हे जे काही सुरुवात केलेली याच्यामध्ये अनेक असे आमचे खेळाडू निर्माण झाले. त्याच्यामध्ये जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर आणि राष्ट्रीय स्तरावर विशेष कामगिरी करणारी शाळा म्हणून अनेक वेळा आम्हाला सतरा वर्षे सतत प्रोत्साहनपर अनुदान या जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि युवा संचालनाच्या वतीने मिळालेले आहे. गेल्या वर्षी चोवीस राष्ट्रीय खेळाडू धुळे जिल्ह्यातून निर्माण झाले, त्याच्यातून तेरा खेळाडू आमच्या पिंपळादेवी विद्यालयाचे होते, याचा मला सार्थ अभिमान आहे. शिक्षणाबरोबर.
तो ये बहुत जल्दी जल्दी कार्यक्रम निपटाएंगे हम. आप लोग सिर्फ पांच मिनट शांत बैठिए, क्योंकि खेल का पहला नियम है अनुशासन. सर्वप्रथम आज के इस अठारहवीं राज्य स्तरीय नेटबॉल जूनियर और सब जूनियर के उद्घाटन के अवसर पर मंच पर उपस्थित आदरणीय श्री बापूजी शिंदे साहब, मैं उनको वंदन करता हूं. उसी प्रकार मंच पर उपस्थित सभी गणमान्य, हमारे मान्यवर और युवा साथी माननीय कुणाल संजय जी पवार, उसी प्रकार मैं कल से देख रहा हूं माननीय आकाश विनायक जी शिंदे और उनके मार्गदर्शन में बहुत सारे.